मित्रांनो परत एकदा आपल्याला तिसरा तिसरा आलाय तो म्हणजे खतरनाक साईजचा मित्रांनो. पाला पाला बघा साईज साईज साईज
उठव उठव.
बघा मित्रांनो खतरनाक साईज.
कर झपाटा. हो नोटला.
साईज साईज
हो उले हो.
हा चालली
काय
हे बेकार पैकी
अजून मागा सोळाचा
काय बघू शकता. अरे अर्धच राहिलं. हे नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील तुमच्यासाठी परत एकदा मित्रांनो नवीन व्हिडिओ घेऊन येतोय. मित्रांनो आज आम्ही चाललोय परत एकदा मित्रांनो आपल्या होडीतून. मित्रांनो पहिलीच व्हिडिओ होणार आहे ती म्हणजे पापलेटांची. मित्रांनो पापलेटाचा आपण जाऊ आणि तिथे टाकू. आणि पापलेट कशा प्रकारे मित्रांनो आपण पकडणार आहोत ते समोर मित्रांनो पापलेट आपण आता पकडू ना ते मित्रांनो ते समोर आपली जाली आहे. आता जाली टाकू तिथं गेल्यानंतर आणि गेल्यानंतर जाऊ ते म्हणजे पापलेट पापलेट पाला काय जी मच्छी आहे ती तुम्हाला दाखवेल. आणि मित्रांनो माझ्यासोबत आहे तुम्हाला भाऊ आहे, मागं होळी चालवते आणि साईडला मी सिद्धेश सिद्धेश पाटील. मित्रांनो आता थोड्याच टाइम नंतर आमच्या फिशिंगच्या व्हिडिओ रेग्युलर तुम्हाला येत राहतील. आणि चॅनलवर जर नवीन असेल प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला आहे का तिथं बघू. आणि हा समोर आमचा बांधारा मित्रांनो छोटा वारा बिरा खूप आहे मित्रांनो. होडी बघा किती मोठी आहे. काय उडाला काय वागत्या उडाल्या. मित्रांनो आता जवळपास आता आपण पोहोचलो ना ते म्हणजे खंदेरी जवळ, समोर मागे खंदेरी आहे मित्रांनो. तर खंदेरी जवळ आता आपण पोहोचलोय. आता आपण घेऊ ते म्हणजे जाली मारू मित्रांनो पापलेटांची. आता थोड्याच टायमानंतर मित्रांनो मारू एक आपल्याला एक दोन मिनिटं चालवायची एवढी आणि त्याच्यानंतर मारू ते म्हणजे जाली मित्रांनो पापलेटांची. तर चला खंदेरी जवळ मारू पापलेटांची जाली मित्रांनो. बघू आज आपल्याला पापलेटला किती भेटतात ते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर आणि सबस्क्राईब करत राहा.
तयार मारे बिरे धावताना खाव टाक पटापट टाकलं बढिया आहे.
याला वर हो. हा? आहे नी?
घरचा नाही काय, घरचे आणला असतो चार अंगडे
हं.
रोज चढवला असतो. ते त्या दारात येऊ ना काय
नाही.
अरे आपला हा हो म्हणजे आठ मंगारी देव का तुला टाकवलं
सगळ्यां लांब आहे ना, सगळ्यां मांग लांब आहे. आता या काय मांगराचं मांगर असलं असतो.
आपले दाराची हे दाराची
हा नाही, दोन टाक एकदा. नाही उंबला तरी त्याला यावं लागणार. इंजेरीच आहेत ना, इंजेरी दाखव. फेमस किल्ले
एक झाले त्याच्याकडं.
काय झालं
एक हात देख रानच्या.
ना ते आर आर नाही सारखं करवायला लागतं. काटते जाल
नाही भिंगरीला हात देखो.
आई अगदच मारला घाम कसा.
आई पुता रे नवीन पोरा पाय पाण्यात पडला.
पहिलेच दिसताना
पहिलेच ती याची उराला भांडता नाही तो यात भांडली काठी आतो त्या उरला
तिला भांड्या दे.
मला फाय फुट टाक वर्षा.
असं हे केलं नाही तो भाई फाडला नाही का त्याला होल मारवला होता बाप
त्या भिंगऱ्या अटकून अटकून ये होतील सगळ्या.
मग फाय कुठ टाकावं लागेल, काठी नाकात नाही सरकार नाही.
मग जाल फाटे रे. भिंगरी
आईच्या त्या लगेच सरकते हो.
खरो फाय खरो
ते वर्गी ती वर्गी बाबू.
फोटो काढा.
तो
काढला. हम्म
तो हवे.
नेला नको का पाकटा तर आहे तसा थंबनेलला. मित्रांनो आपल्याला एकदम जिवंत हातात लागलाय तुमची भूमी का जिवंत काय हा बघा हातात हालतय. धर
मित्रांनो परत एकदा
मित्रांनो परत एकदा आपला दुसरा ज्याच्यासाठी आलो होतो ते ना आपल्या आहे बघा एकदम जिवंत खतरनाक. त्याचा एकदम काटा असतो, खूप असा डेंजर असतो मित्रांनो. लागला काय खपला टोकेला टाकवेटला उभी व्हिडिओ का तुझी. धर इधर इकडं आला गावची एक काय. मित्रांनो आपल्याला इथे म्हणजे नार शिंगाली निली, त्याला नार शिंगाली बोलतो. तर नार शिंगाली निली शिंगाली असते. हम काट्यातले जाम का मरणाचं लागता आला चार अंगलीला. मित्रांनो काठी
काठी
काटे घेत ना आपण टाक.
ते नाही ते ऐकेल नाही तर काय करेल हो, झालं देत काही गेलाय.
आणि आता आकला का
का काय
तो
सरगुटी हातीन काय ना. ही भेंडी शिंगाली.
उभी काढतो जंग कदड्या ठरली हा.
ते साईडला शिंगात असले काढ मान.
मित्रांनो आपल्याला पहिला टोकेला हे सगळ्या मग राहतो. पहिलीच आता आपण झाली पालून घेतली. केलीच चालू मित्रांनो. पहिली झाली आपण पालवली आणि पहिल्या झाल्या खास आपल्या दोन तीन शिंगा आल्या, बाकी काय नाही आलं. बघू आणखीन तीन झाली पालवायची आहेत, काय भेटलं ते नक्कीच जाईल. व्हिडिओ कंटिन्यू.
मित्रांनो, हा हा आहे गणेश, इथं बसला तो होडी चालवतो तो
हा,
परशुराम. तर आम्ही आता चाललेलो आहे, एक माल काढून झालाय, दुसरा मग काढत आता. बघू दुसऱ्या मग काय आलं ते. पहिल्या मगात काय ना दोन टोके राहिले.
मित्रांनो आज आपला टोकेरा भेटलाय तो दाखवते. टोकेरा बघा एकदम जिवंत असा खतरनाक आहे, एकदम जिवंत. बघा एकदम जिवंत कसा आहे तो, हालतंय बघा कसा.
हे बेबीक नारायण नारायण
समोर दुसरी आली झाली मित्रांनो, हे बघा समोर. आणि साईडला आहे तो जय आहे आणि जयचे पप्पा नारायण झाला पालवतात.
ही जायची गोष्ट इथं बघू शकता.
आणि हे आता आपले मित्रांनो झाले आहेत, घेऊ पालवून दुसरी झाली. पहिल्या जायला काय नाही आलं आपल्याला. पापलेट बघू, पाला पापलेट येते काय मित्रांनो. पहिल्या चालले ते म्हणजे आपल्याला कलेट. कलेट बघा कसल्या प्रकारे असे काल खबरड एकदम जिवंत असं खतरनाक. हे बघा
ते
कलेट बघा एकदम जिवंत आहे. आता मग हे बघ ते खरा पॉइंट असते का यार.
घे.
गेली मित्रांनो. पहिल्याच आपल्याला आले ते कलेट झाली नंबर दोन. पहिल्या जाळीला आपल्या फक्त शिंगाले जायला, या जाळीला नुसतं आले ते कलेट. हे बघा जिवंत असा कलेट. कलेट बघा एकदम जिवंत असा आहे, नुसतं हलतंय टाकला म्हणजे. हे बघा एकदम जिवंत कलेट. फोटो काढा ना.
व्हिडिओ कट कर, व्हिडिओ कट कर.
काय रे नाही, थोप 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 ठेव.
बंद करलं काय काय
मित्रांनो आता आहे ना आपण पूर्ण आपली जाली पालून घेतली. कमीत कमीत आपली तीन आपण चार मांग टाकले, ते चार मांग मित्रांनो पालवले. चार मांगाला कमीत कमी फक्त एक कलेट आलाय मित्रांनो, लहान साईजचं, आणि भरपूर अशा शिंगा आलेलं. तर मित्रांनो बघू आता जयांचं चालू आहे अंगावर, त्यांना काय येते ते, त्यांना काय ते तुम्हाला दाखवते. साईडला जया जयचा पप्पा आहे, बघू त्यांना विचारू काय भेटले ते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू.
दोन आठी तुम्हाला
काय नाही, नको नको की मित्रांनो आता आपल्याला जरा उशीर होता आणि आलं ते म्हणजे एकदम खतरनाक साईजचं जिवंत कलेट. साईज बघा एकदम, दाखव त्याला दाखव, साईज बघा एकदम जबरदस्त खतरनाक साईजचं मित्रांनो. दाखव
तुला घे रानच्या.
हे हे टँक टाक, पाण्यात टाक उडव. अरे याय नाही रिपी
उठव उठव,
मित्रांनो खतरनाक साईज
ए नुटल कर
कर झपाटा.
साईज साईज
हो नुटला.
हो उदे रो.
हा मित्रांनो साईज बघा एकदम खतरनाक साईजचा आपल्याला पाला आलाय. कमीत कमी एक ते दोन किलोचा पीस आहे मित्रांनो. साईज बघा साईज. येते येते अंशय होते अंशय सौरा येते. साईज बघा साईज बघा मित्रांनो, साईज बघा एकदम खतरनाक साईजचा. दोन आले मगाशी एक आता एक. साईज बघा मित्रांनो. टाकेत टाकेत त्यातरी टाक.
पाणी काय सांगते, पाणी नाही आला.
साईज बघा साईज मित्रांनो, साईज बघा हाताने घेतो मित्रांनो. परत एकदा आपल्याला तिसरा तिसरा आलाय तो म्हणजे खतरनाक साईजचा मित्रांनो. पाला पाला बघा साईज साईज साईज. तो वर्षी गेले वर्षी काय काय नाही की सौरा उतार.
कसं
मित्रांनो साईज बघा एकदम खतरनाक साईजचा आपल्याला आलाय तो म्हणजे पाला. साईज बघा. तुम्ही फोटो काढतात ते फोटो काढ, फोटो काढ आता फोटो काढ.
गेला मी नवी चालू गेला जरा चालले तू
पिकी
मित्रांनो हे बघा, आता एक पाला दाखवला, मगाशी दोन आले ते व्हिडिओ.
काय
हे भेस काढते की
अजून मागा तोलाचा डसला नी भावा
म्हणून असं जिवंत प्रापलेट हे बघा.
मरू डायरेक्ट. तो तो तू नको मला तर ए, दीपी चालू कर चालू कर. पाट दिलं काय
बघू शकता. अरे अर्धच राहिलं.
नाही तर कुर्ती टाकतो की तेरांचे किती थोडा पाण्याची उरा, पाण्याची उरा.
काल पाका राहिले ते ते किती वरती उरते पाण्याची, ते वरती उरते.
ऐसे फोन लावायचा त्याला. आता एक जाल कसलंय.
मित्रांनो, आज आपण आलो होतो म्हणजे प्रापलेट मासे मारे करायला आणि राव आपला पाला. तर आपल्याला पाले ना खूप असे भेटले, चार भेटले. साईज दाखवतो तुम्हाला. साईज बघा मित्रांनो, कसली खतरनाक साईज आहे. चार भेटलेत. साईज बघा. हे दोन, हे दोन. म्हणजे फोटो काढू एक. साईज बघा कसली खतरनाक साईज आहे मित्रांनो.